नमस्कार मित्रांनो, तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने खरंच फायदा होतो का, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वेगवेगळ्या धातूंचे आपल्या आरोग्याला किती फायदे होतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्यांचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. तांब्याचाही आरोग्यासाठी वेगवेगळ्या दृष्टीने वापर केला जातो. बरेच लोक तांब्याच्या बॉटलमधील पाणीही पितात. यातून अनेक पोषक तत्व शरीरात जातात. तांब्याच्या भांड्यात किंवा बॉटलमध्ये रात्रभर ठेवलेलं पाणी सकाळी झोपेतून उठल्यावर प्याल तर आरोग्याला अनेक फायदे मिळतात. हे फायदे काय काय आहेत आणि हे पाणी पिताना काय चुका करू नयेत हे तुम्ही आज जाणून घ्या. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे फायदे. कॅन्सरचा धोका टळतो. कॅन्सरला मुख्य कारण म्हणजे फ्री रॅडिकल्स आणि त्यांचे नुकसानकारक प्रभाव आहे. तांबा एक अँटीऑक्सिडंटच्या रूपात काम करून सगळ्या फ्री रॅडिकल्स विरोधात लढतं, तसेच त्यांच्या नकारात्मक प्रभावांना नष्ट करतं. त्यासोबतच तांब्यातून मेलॅनिनचं उत्पादन कमी करण्यास मदत करतं, जे सूर्याच्या नुकसानकारक किरणांपासून बचाव करतो. हाय ब्लड प्रेशर कंट्रोल राहतं. अमेरिकन कॅन्सर सोसायटीनुसार तांब्याने कोलेस्ट्रॉल आणि ट्रिग्लिसराइड स्तर कमी करण्यासाठी ओळखलं जातं. जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरात जन्मापासूनच कॉपर कमी असेल तर यामुळे हायपरटेन्शन वाढण्याचा धोका असतो. अशा तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने हाय ब्लड प्रेशर कंट्रोल केलं जाऊ शकतं. 3 नंबर, ॲनिमियापासून बचाव. शरीरात आयर्न कमी झालं तर ॲनिमियाची समस्या निर्माण होते. अशा तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने ॲनिमियाची समस्या दूर करण्यास मदत मिळते. शरीरात तांब्या कमी झालं तर हेमॅटॉलॉजिकल विकार होऊ शकतो. पांढऱ्या रक्तपेशी कमी झाल्याने असं होतं. अशा तांबं खाद्याला हेमोग्लोबिन बनवण्यास मदत करतं. याने तुमच्या शरीरातील आयर्न अवशोषित करण्यास मदत होते. 4 नंबर, पचन चांगलं होतं. आयुर्वेदात दावा केला जातो की तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने शरीर डिटॉक्स होतं आणि शरीरातील अनेक विषारी पदार्थ बाहेर पडतात. तसेच या पाण्याने पोटातील सूज कमी होते आणि पचन चांगलं होण्यास मदत मिळते. तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने पोटाचा अल्सर, अपचन आणि पोटात इन्फेक्शनचा धोका कमी होतो. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिताना या चुका टाळा. न्यूट्रिशनिस्ट किरण कुकरेजा यांनी सांगितलं की तांब्याच्या भांड्यातील पाणी तेव्हा शरीरासाठी फायदेशीर ठरतं जेव्हा तुम्ही त्याचा योग्य पद्धतीने वापर कराल. अशा तांब्याच्या भांड्यातील किंवा बॉटलमधील पाणी पिताना या 3 चुका करणं टाळलं पाहिजे, नाहीतर शरीरात वेदनेसह गंभीर आजारांचा धोकाही राहतो. धन्यवाद.